या योजनेचा लाभ घ्या आणि फक्त तीनशे रुपयात मिळवा गॅस सिलेंडर. तर पूर्वी गावाकडच्या घरामध्ये मातीच्या चुलीवर जेवण बनायचं. धुरामुळे डोळ्यांना जळजळ आणि श्वास घ्यायला त्रास व्हायचा. पण आता काळ बदललेला आहे. आता गावखेड्यापासून शहरापर्यंत गॅस चूल आणि सिलेंडरचा वापर वाढलेला आहे. यामुळे जेवण बनवणं सोपं आणि जलद होत आहे. पण सिलेंडरच्या किमती वाढत असताना सामान्य माणसाचं बजेट कोलमडतं. अशा वेळी केंद्र सरकारची प्रधानमंत्री उज्ज्वला योजना गरीब महिलांसाठी मोठा आधार बनली आहे. या योजनेअंतर्गत चौदा पॉईंट दोन किलोचा सिलेंडर तीनशे रुपयात स्वस्त मिळत आहे. कोणाला हा लाभ मिळू शकतो हे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेऊयात. तर सर्वात प्रथम उज्ज्वला योजना म्हणजे काय आहे हे आपण पाहूया. तर केंद्र सरकारने एक मे दोन हजार सोळा रोजी उत्तर प्रदेशातील बलिया येथून प्रधानमंत्री उज्ज्वला योजना सुरू केली होती. ही योजना गरीब आणि ग्रामीण कुटुंबांना स्वच्छ इंधन पुरवण्यासाठी आहे. लाकडं, कोळसा किंवा शेणाच्या गोऱ्या याचा वापर कमी करून पर्यावरण आणि महिलांचं आरोग्य सुधारणं हा यामागचा मुख्य उद्देश आहे. या योजनेत गरीब कुटुंबातील महिलांना मोफत गॅस कनेक्शन आणि स्वस्त सिलेंडर मिळतं. आतापर्यंत दहा कोटीहून अधिक कुटुंबांना या योजनेचा लाभ मिळाला आहे. उज्ज्वला योजनेअंतर्गत चौदा पॉईंट दोन किलोच्या सिलेंडरवर तीनशे रुपयांना सबसिडी मिळते. ही रक्कम थेट लाभार्थ्याच्या बँक खात्यात जमा होते. तर मुंबईत सध्या सिलेंडरची किंमत आठशे बावन्न आहे. तर उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना हा सिलेंडर पाचशे बावन्न रुपयांना मिळतो. ही सबसिडी वर्षात बारा सिलेंडर रिफिलसाठी मिळते. यामुळे गरीब कुटुंबांना मोठा आर्थिक दिलासा मिळतो. तर केंद्र सरकारने ही सबसिडी एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत वाढवलेली आहे. तर या योजनेचा लाभ कोणत्या महिला घेऊ शकतात हे आपण पाहूया. तर अर्जदार ही भारतीय नागरिक असलेली महिला असावी. तिचं वय अठरा वर्षापेक्षा जास्त असावं. तिचं नाव गरीब कुटुंबाच्या यादीत असावं. तिच्या घरात आधीपासून कोणत्याही तेल कंपनीचं गॅस कनेक्शन असावं. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, अतिमागासवर्ग, अंत्योदय अन्न योजना, प्रधानमंत्री आवास योजनेचे लाभार्थी, वनवासी किंवा एस ई सी सी यादीतील कुटुंबातील महिलांना प्राधान्य मिळतं. म्हणजेच प्रवासी मजुरांनाही या योजनेचा लाभ मिळू शकतो. त्याच्यासाठी स्वयंघोषणापत्र दाखल करून अर्ज करता येतो. तर Aadhaar card, B P L ration card, bank खात्याचा तपशील, निवासाचा पुरावा, पासपोर्ट आकाराचा फोटो, वयाचा पुरावा आणि जातीचा दाखला ही कागदपत्रे या योजनेसाठी लागतात.